सणसूद म्हटलं तर पुरणपोळी असते आणि पुरणपोळी आपल्याला इथे गाडीवर आता भेटत आहे, त्यामुळे मी आज स्पेशल व्हिडिओ करत आहे. नक्की विजिट करा आणि खाऊन बघा. 35 रुपये. मस्त आहे. नमस्कार, मी योगेश आंबावले. आपले मराठी आपण नेहमी वेगवेगळे अपडेट बघत असतो. आज मी आहे ना स्पेशली एक गाडी, म्हणजे 4-5 दिवस मी इथनं प्रवास करतो ना, एक गाडी दिसली, म्हणजे लोक वडापाव वगैरे विकतात, तर त्यांच्या गाडीवर मी पुरणपोळीचं नाव वाचलं, तेव्हा पुरणपोळी विकतात, म्हणून मी आज स्पेशल थांबलो त्या ठिकाणी.
आपली मराठी.
सर्वात पहिले मी तुम्हाला रस्ता सांगू इच्छितो. जेव्हा आपण Bhiwandi हून वडपेचा प्रवास करतो तर chavindra जे ठिकाण आहे, चाविंद्राचा पहिले रिलायन्स पॉईंट होता, त्या ठिकाणी बाजूला ही गाडी आहे आणि या गाडीचं नाव आहे आई तुळजा भवानी पुरणपोळी इडली डोसा सेंटर. आणि या ताई आहेत, तर यांच्याकडे पुरणपोळी देखील भेटते, तुम्ही पुरणपोळी देखील खाऊ शकता. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे वडापाव वगैरेच्या भरपूर stall लागलेले असतात. काहीतरी वेगळं मला दिसलं युनिक पुरणपोळी, म्हणून मी थांबलो आहे. आणि ताई, काय आहे पुरणपोळीचा रेट?
पुरणपोळी आहे आणि इडली आहे, डोसा आहे, मेंदूवडा, दालवडा.
ओके, पुरणपोळी कसे देता सिंगल?
पुरणपोळी सिंगल 35 आहे, जास्त घेतले तर ते मी कमी करून देऊ शकते तुम्हाला.
ओके, एक पुरणपोळी घेतली तर 35 रुपये आणि जर तुम्ही ऑर्डर जास्त द्याल तर त्या हिशोबाने ते 30 रुपये वगैरे, काय बोललेत, 30 रुपयाने लावणार आहेत.
35. 30 रुपये.
तर इथे आता पुरणपोळी ताई बनवत आहेत. ऑन the spot आपण पुरणपोळी खाऊन बघूयात. आणि शक्यतो आपला चॅनल नेहमी मराठी माणसाच्या व्यवसायाला सपोर्ट करतो. याच्या अगोदर एक आपण पोगाजवळ एक वेगळ्या प्रकारची गाडी बघितली होती, म्हणजे टाटा एसमध्ये आपण वडापाव सेंटर असा स्नॅक्स सेंटर बघितला होता, त्यामुळे आपण त्यांचा व्हिडिओ केला होता साधारणतः वर्षभरापूर्वी. आणि आज या ताईंचा, ताई तुम्ही इथलेच का चाविंद्रातले?
हो, chavindra जाऊ.
अरे क्या बात आहे, चाविंद्रातले. चाविंद्राला मी मराठी, मी तेच बोललो, एक तर तुम्ही तिथल्या स्पेशल थांबलो.
मराठी मराठी.
या ताईंचा इथे व्यवसाय, जेव्हा तुम्ही Bhiwandi हून वंजारपट्टी नाक्यावरून वडप्यासाठी कामाला जात असाल, वडापाव नेहमी खाता, एक दिवस स्पेशली पुरणपोळी खाऊन बघा. चाविंद्राला ऑलरेडी मी, चाविंद्राचे काही मित्र माझे शाळेत होते, मी नागावला शिकायचो. <laughs> चहा ते गेले.
चहा पण.
मग आपल्याकडे काय काय
चहा, इडली, डोसा, मेंदूवडा, दालवडा, चहा, पोहे.
चहा? काल का परवा हे पण पाहिले होते, पोहे पाहिले होते,
पोहे पण असतात पण आज आज नाही.
आज नाही. बघा इथे पोहे पण असतात, परंतु आज पोहे नाहीत, उशीर झाला असेल ताईंना, जे काय असेल ते. आता त्यांनी बघा तूप वगैरे लावलंय का?
तूप आहे.
तुपाची बोली, तूप मस्तपैकी साजूक तूप लावलेलं आहे. पुरणपोळी तयार झालेली आणि अरे क्या बात आहे, बघा नक्की विजिट करा आणि खाऊन बघा. 35 रुपयाला आहे. आपण नेहमी मराठी माणसाच्या व्यवसायाला सपोर्ट करतो. आपले मराठी, आपला अभिमान, आपला स्वाभिमान. मराठी मनासाठी मराठी यूट्यूब चॅनल.
पुन्हा एकदा लोकेशन सांगतो, Bhiwandi वंजारपट्टी नाका ते वडपेच्या प्रवासादरम्यान chavindra गावाच्या ठिकाणी, जिथे chavindra पेट्रोल पंप आहे त्याच्या अलीकडे रिलायन्स पॉईंट होता त्या ठिकाणी. पुरण वगैरे रेडी आहे, सर्व वगैरे रेडी असतं, फक्त ऑर्डर द्यायची. हे बघा पूर्ण तूप लावलेलं मस्त तुपाची पुरणपोळी. इडली डोसा पण आहे इथे, तुम्ही इडली डोसा देखील खाऊ शकता, पण इडली डोसा काय कॉमन झाला आहे. पुरणपोळी स्पेशली आपण फक्त काही खास दिवसांसाठीच असते, जशी होळी झाली किंवा इतर कुठली गोष्ट आली त्यावेळेस आपण पुरणपोळी बनवत असतो. अदरवाईज इतर दिवशी पुरणपोळी आपल्याकडे नसते. सणसूद म्हटलं तर पुरणपोळी असते आणि पुरणपोळी आपल्याला इथे गाडीवर आता भेटत आहे, त्यामुळे मी आज स्पेशली व्हिडिओ करत आहे. व्हिडिओ आवडला लाईक करावे, चॅनल पहिल्यांदा आलं असला सबस्क्राईब करावे. अँड ताई आपलं नाव?
माझं कविता भीमा जाधव.
कविता भीमा जाधव, इथल्याच आहेत, गावच्याच आहेत, चाविंद्रातल्याच आहेत.
chavindra.
तर नक्की एकदा पुरणपोळी खाऊन बघा. मी देखील आता थोडी टेस्ट घेतो अँड पाहूया आपण किती गोड आहे ते. मस्त आहे ताई, एक नंबर ही पुरणपोळी झालेली आहे. आणि
30 रुपये. ते तुमचे ते अर्धे प्लेट आहे ना, 45.
आज आपल्यासाठी फोनपे देखील आहे. कशी सकाळी किती वाजता गाडी लावते?
सकाळी 7 वाजता. 7 वाजता घरून निघतो, 7:15 7:30 होतात यायला, चालू करायला
7 वाजता. ओके, 10-15 मिनिटं लागतात. 7, 7:30 म्हणजे 7:30 वाजेपर्यंत इथे गाडी लागलेली असते.
7:30.
इडली डोसा देखील बनवता, राईट? इडली रेडी असते, घरून आणत असाल.
बरोबर.
<laughs> मग इडली डोसा आहे प्लस पुरणपोळी आहे, अजून कांदेपोळी आज बनले, पण कांदेपोळी देखील असतात.
हो, ते पण असतं.
ठीक आहे, नक्की विजिट करा Bhiwandi ते वडपेच्या दरम्यान chavindra गावाजवळ. म्हणजे एकंदरीत बघा इथे पुरणपोळी जे लोकांना सावकाश सावकाश सणासुदाच्या दिवशी खायला भेटते, परंतु जी गाडी लागली असल्यामुळे साधारणतः दिवसाला 10 एक पुरणपोळी तरी या ताईंकडनं संपलेल्या असतात. तुम्हाला ऑर्डर द्यायची असल्यास नक्की ऑर्डर द्या. ताई नंबर वगैरे काय?
आहे ना, 96 वाला आहे.
हे बघा मोबाईल नंबर आहे इथे 9699044586, 845915084.
यो पण आहे, पहिला नंबर पण आहे, दुसरा यो यो इथं इथं खाली.
ओके, इथे हो दिले दिले. पाहू शकता, जर तुम्हाला पुरणपोळीची ऑर्डर द्यावी असेल तर नक्कीच या नंबरवर कॉन्टॅक्ट करा. तोपर्यंत फुल सपोर्ट आहे. मराठी माणसाचा व्यवसाय आहे, मराठी माणसाने पुढे येण्याचे मराठी माणसांनीच मदत करावी. त्यासाठी हा स्पेशल व्हिडिओ.
आपली मराठी, मराठी मनासाठी Marathi YouTube channel. Like, share and subscribe.